नाही म्हणून नाही पण माझी विचारधारा जे आहे ते जवाहरलाल नेहरूच्या विचारधारेवर आणि बाबासाहेब आंबेडकरच्या विचारधारेवर महात्मा फुलेच्या विचारधारेवर आम्ही चालतो पण मोदीजी कुणाच्या विचारधारेवर चालतात ते आर एस एसच्या समानतेच्या विरुद्ध आहेत आणि ते आज ना उद्या पुन्हा दलितांना ते दलितांना खाली दाबतील कारण स्कॉलरशिप बंद आहेत बोर्डिंग्स बंद आहेत शाळाला ते ग्रँड द्यावा ते देत नाहीत लोकांचे मुलांचे युवाचे सगळे आज स्कॉलरशिप बंद झालेली आणि आणखीन एक तुम्हाला सांगायचं आहे शिक्षण हे महत्वाचं आहे म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरनी सांगितले एज्युकेट ऑर्गनाइज अँड एज्युकेट शिक्षण घ्या संघर्ष करा एक व्हा हे त्यांची वाणी आहे हे आज आपण घेऊन चाललं पाहिजे हे जर नाही घेतलं तुम्ही विसरला तर तुम्ही कुठंही राहणार नाही जे काही ते मिळालं तेही जाणार आहे मोदीच्या सरकारमुळं आर एस एसच्या बंधून आज काय आज लोकतंत्र खकवेमध्ये आज इतने इन्फ्लेशन एवढं प्राइस राईज आहे किंमत एवढे वाढले अवश्य वस्तूचे ते सगळे आकाशला म्हणजे आकाशपर्यंत पोचलेले त्याच्याबद्दल मोदी काही बोलत नाही त्याच्यानंतर रोजगार अनएम्प्लॉयमेंट अनएम्प्लॉयमेंट इतकं आहे देशात तीस लाख आहेत पण तीस लाख नोकऱ्या खाली असताना सुद्धा मोदी ते भरत नाही कारण की जे नोकरी भरला तर ते रिझर्वेशन त्याच्यात होईल बॅकवर्ड क्लासला मिळतील लोकांना मिळतील आणि मागास वर्गाला मिळतील आणि हे जे एसटी लोकांना मिळतील म्हणून ते तीस लाख वॅकेन्सी जे सेंटरमध्ये खाली आहे ते भरत आणि आठ दहा हजार कुठं रिक्रुटमेंट केलं तर त्याचे जे हे आहेत नोकरीचे पट्टे तेच वाढतात अरे आमच्या काळात डेप्टी सेक्रेटरी अंडर सेक्रेटरी कुणीतरी सेक्शन ऑफिसर पोस्ट ऑफिसनी पाठवत होता नोकरीचे हे पत्र आता मोदी साहेब स्वतः स्टेजवर येऊन ते फर्स्ट डिव्हिजन सेकंड डिव्हिजनचे डॉक्युमेंट ते तुम्ही विचार करा एक मनुष्य इतका खाली जातोय म्हणजे ते देशाला फार वाईट आहे ते मी म्हणा आता म्हणणं योग्य नाही कारण दुसरा काही शब्द बोललो की आमचं एवढं केलेलं सगळं मातीत जात म्हणून मी त्याला आता छेडत नाही दुसरा केव्हा तरी वेळ आली तर मी बोलतो आज गरीब आणि श्रीमंतामध्ये फार आज हे झालेलं गरीब अति गरीब होत आहे श्रीमंत अतिश्रीमंत होत आहे या देशात आम्ही जेव्हा सरकार सोडली त्यावेळेला केवळ पाच लाख करोड रुपये आम्ही कर्ज सोडून दिलो पण आज मोदींनी देशावर दोन से लाख कोटी रुपये कर्ज आज के लिए टू लैख रोज दोन से लाख कोटी रुपये आम कर्ज मन तो सब ठीक है सब खुशहाल है हमने बहुत लोगों को आगे बढ़ाया क्या आगे बढ़ाया पीस दो सौ लाख तो आपने कर्जा रखा और जो सवलते मिल रही थी वो सब एक-एक होकर आप काट रहे हैं और जो इरिगेशन प्रोजेक्ट अपने थे वो भी काट रहे हैं म्हणजे प्रत्येक गोष्टीत ते लोक आज बजेट कमी करायचं आणि सेवकनी सांगायचं की मी हे केलो ते केलो अरे बाप तुम्ही मणिपूर मध्ये ते लोक मरू आलेत तिथं अनेक स्त्रियांचा रेप होऊ लालय आणि लहान मुलं मरून आलय तिथं मोदी जात नाही कुठं जातोय इनॉग्रेट करण्यासाठी अहमदाबादला डायमंड हाऊस ला जातो मोदी कुठे जातात की त्यांना जे पाहिजे पार्लमेंट सोडून त्यांनी लखनौ मध्ये राहतात एकीकडे पार्लमेंट आहे चाललेलं आहे दुसरीकडे प्राईम मिनिस्टर होम मिनिस्टर हे बाहेर फिरतात हे काय कुठंतरी असं होतं पार्लमेंट कशासाठी बोलावतात आम्ही पी कशासाठी जातो की लोकांचे मुद्दे तिथं ठेवण्यासाठी लोक आता का अनएम्प्लॉयमेंट आहे बेरोजगारी जे आहे तसंच जे इन्फ्लेशन आहे हे सगळ्या गोष्टी आणि आपल्या किसानांचा फार्मर्सचा हे प्रश्न तिथं ठेवण्यासाठी आम्ही जातो पण तिथं प्रधानमंत्री पायच ठेवला नाही राज्यसभेत तरी पाय ठेवला नाही मला वाटतंय लोकसभेमध्ये सुद्धा पाय ते ठेवलेच थे म्हणजे एवढी घणा लोकसभेबद्दल राज्यसभेबद्दल आहे आणि त्यांनी आम्हाला डेमोक्रेसी शिकवतोय अरे डेमोक्रेसी प्रकार तुम्ही आत येत नाही आणि ते लोक पार्लमेंट मध्ये येऊन जे कॅश सोडले वरून उडून आले ते कसं आले कोण आणलं आज मी सांगतो तुम्हाला एक बीजेपीचा एमपी त्यांना साईन करून दिला होता आणि त्याच्यामुळं ते सगळं झालं पण ते एक ला रक्षण करण्यासाठी त्या एक ला वाचवण्यासाठी एकशे से सेहेचाळीस वन फॉर्टी सिक्स एमपीजना बाहेर घातले आपल्या लोकांना बाहेर जाऊन सगळे कानून सगळे पास करून घेतले लोकतंत्र आहे हे प्रजातंत्र आहे नाही नाही तर तुम्हाला त्यांना लेसन शिकवावं लागतं धडे शिकवावं लागतं तुम्ही जर त्यांना धडा नाही शिकवला पुन्हा हेच करणार ते आता जसं आपले राहुल गांधीजी सांगितले इंडिया अलायन्स हे एक होऊन बीजेपीच्या विरुद्ध आम्ही फाईट करणार आहोत आणि इंडिया अलायन्स एक झालं एक झालं तर बीजेपी कुठेही तुम्हाला दिसणार नाही अशी शक्ती या इंडिया अलायन्स मध्ये आहे पण त्याला कसं खतम करावं आमच्यामध्ये कसं डिवाइड करायचं ते त्यांनी सुरू केलं आतापासून काय काय करता मंत्र मला माहित नाही कारण हैदराबाद मध्ये एक स्पीच मी त्यांचा ऐकला जर रेवंत रेड्डीने काहीतरी भाषण वेळेला त्यावेळेला त्यावेळेला त्यांना सांगितलं राजस्थानमध्ये त्यांनी सांगितलं जर तिथला घ्यालो हा जादूगार आहे तर मी चमत्कार करणारा माणूस असं त्यांनी सांगितलं म्हणजे त्यांनी सगळ्यांना कोणत्याही रीतीनं दाबून ठेवण्याचं काम करतोय खोट बोलतोय आणि त्याच्यासारखा खोटो बोलणारा माणूस कुठेही तुम्हाला मिळणार नाही काय केलं त्यांनी सांगितलं तुम्हाला दोन दोन कोटी रुपये प्रतिवर्ष तरी तो म्हणला म्हणला की नाही मग मिळाले कसं मिळत नाही हो का तो प्रधानमंत्री आहे खोटो बोलतोय पंधरा लाख रुपये तुम्हाला देतो म्हणला दिला नाही दिला मग का प्रधानमंत्री खोटो बोलतोय का आम्ही सांगणारे खोटो बोलतोय आणि हेच पार्लमेंट मुद्दा असं सांगतोय आता पुन्हा एक नवीन चमत्कार करू लागलाय आता सगळं सोडून काम सोडून लोकांचे कठिनाई सोडून आमच्या किसानचे मुद्दे सोडून चे मुद्दे सोडून आता सगळं देवाकडे लागला देवाकडे लागून या मध्ये ते सगळं एक एक करून भजन करत तुमच्याकडे येईल तर बंधून तुम्ही त्या कशालाही बघू नका देशासाठी देश वाचवण्यासाठी तुम्हाला इंडियाला महत्व द्यायचं देशाला वाचवणं संविधानला वाचवणं लोकतंत्रला वाचवणं हे तुमचं आधी कर्तव्य आहे हे जर उरलं किंवा याला तुम्ही जर वाचवला तर सगळं वाचत त्यासाठी मी जास्त बोलत नाही कारण यांच्या काळात मी जास्त सांगत नाही आणि मीडियाच्या लोकांना सर राहुल जी इनको पाप करने से कुछ नहीं ये मीडिया के लोग जो है ना ये काम करने वाले हैं इनके पीछे जो है ना उनको पकड़ना पड़ता है इनके पीछे जो कॉरपोरेट कंपनीज है ये तो पाप मजदूर है सैलरी लेने वाले हैं नहीं तो उन्होंने अगर रिपोर्टिंग ठीक नहीं करे तो दूसरे दिन निकाल देते, तो वो डर के वो मालिक जो बोलता है वही लिखते हैं तो इसीलिए हमको यही कहना है कि यहां करके कार्पोरेट कंपनियां अमीर लोग जो कांग्रेस को खत्म करने के लिए मोदी को सपोर्ट कर रहे हैं मोदी को फंड दे रहे हैं उसके तरफ हमको देखना है तो इससे मैं ज्यादा सवाल नहीं उठाता हूं हम जो तेलंगाना में जीते जरा हमारा हौसला बना कर्नाटक जीते ये सब हमने जीते लेकिन एक एक दो तीन स्टेट में हमको थोड़ा धक्का लगा है और वो धक्का लगने से आप माउस होने की जरूरत नहीं हिम्मत रखो हम लड़ेंगे किसको डरेंगे नहीं डरने का सवाल नहीं अरे ऐसे ब्रिटिशों को हमने भगाया है क्या मोदी को डरेंगे क्या बीजेपी को डरेंगे क्या आरएसएस को डरेंगे अरे वो लोग को डर के ब्रिटिश के गवर्नमेंट में काम करते थे वो लोग डर के उनके साथ दोस्ती की है ये डर के माफी नामा मांग ली तो ये लोग डरपुक हैं ऐसे लोगों के खिलाफ लड़ना आप तो बहादुर लोग हैं और जैसा कि अभी राहुल गांधी जी ने कहा आप तो शेर है बब्बर है लेकिन शेर कभी घास खाता है नहीं तो शेर है तो इसलिए भाइयों मैं ज्यादा चीजें आपके सामने नहीं रखना चाहता जो चीजें पार्लियामेंट में भी घटे और आज हमको ब्लेम करते हैं मोदी ये ब्लेम करते हैं कि कांग्रेस वाले अपोजिशन वाले पार्लियामेंट में नहीं आए अरे पार्लियामेंट के बाहर निक, निकालने वाले ये आप हो हमको बात करने के लिए नहीं देते हमने सिर्फ इतना ही पूछा दो, दो चार लोग अंदर आ गए वो तो कैसा है क्यों हुआ है उसके पीछे कौन है अगर उसका जगह आज बीजेपी के एमपी के बजाय कांग्रेस तो का एमपी अगर कोई होता तो हमको कलंकित करते थे बदनाम करते थे लेकिन ये लोग एक एमपी को बचाने के लिए एक सौ एक सौ चालीस एक सौ सैतालीस लोगों को इन्होंने भाड़ डाल ठीक है हम लड़ेंगे और लड़ते रहेंगे